जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण पाच एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजनभोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की कोणत्या संघटनेने कोरोना व्हायरस नेटवर्क कोविनेट हा सुरू केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटना. या संघटनेने कोरोना व्हायरस नेटवर्क कोविनेट हा सुरू केला आहे. कोरोनाचा आरोग्यावरती तसेच पर्यावरणावर काय परिणाम होतो यासंबंधीची माहिती यामध्ये घेण्यात येणार आहे. या संघटनेविषयी जाणून घेऊया. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन ही जागतिक स्तरावर आरोग्यासंबंधी कार्य करत असते. आरोग्यावरील प्रश्नावर प्रश्नांची ती सोडवणूक करत. ही संघटना जागतिक स्तरावर आरोग्याशी संबंधित जे प्रश्न आहेत या प्रश्नांची सोडवणूक करत असते. या संघटनेची स्थापना ही सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झालेली आहे आणि हाच सात एप्रिल तिचा स्थापना दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून सुद्धा साजरा करतात. तिचं मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आणि सध्याचे अध्यक्ष आहेत टेड्रोस ॲड्रोनॉम गॅब्रेसिस. लक्षात. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. चार एप्रिल दोन हजार चोवीसला नाटोचा कितवा स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पंच्याहत्तरावा. चार एप्रिल दोन हजार चोवीसला नाटो ही संघटना आहे आणि तिचा पंच्याहत्तरावा स्थापना दिवस हा साजरा करण्यात आला आहे. या संघटनेविषयी जर जाणून घ्यायचं झालं तर ही नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन आहे. ही युरोप असेल, आशिया असेल, तसेच अमेरिका या देशामधील देशांनी एकत्र येऊन बनवलेली एक संघटना आहे. ती त्यांच्या सदस्याला स्वातंत्र्यासाठी लष्कराद्वारे तसेच इतर साहित्याद्वारे मदत करत असते आणि त्यांचं स्वातंत्र्य अबाधित राखण्यासाठी कार्य करत असते. तिची जी स्थापना आहे ती झालेली आहे चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आणि तिचे सध्याचे सदस्य आहेत बत्तीस. तर बत्तीसावा सदस्य देश हा अलीकडंच मार्च दोन हजार चोवीस या दिवशी बनला आहे, तो कोणता आहे? तर स्वीडन. हा प्रश्न येऊ शकतो की बत्तीसावा नाटोचा बत्तीसावा सदस्य देश कोण बनला आहे? तर स्वीडन. आणि कधी? तर मार्च दोन हजार चोवीसमध्ये. आलं लक्षात.
आणि तिचे अध्यक्ष आहेत जेस स्टोलेनबर्ग. सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? जेस स्टोलेनबर्ग. तर या संघटनेविषयी सर्व माहिती आपण जाणून घेतली. तिचा पंच्याहत्तरवा स्थापना दिवस नुकताच साजरा करण्यात आला आहे, त्यामुळे यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, डी आर डी ओने कोणत्या राज्यामध्ये बॅलिस्टिक मिसाईल अग्नी प्राईमचे परीक्षण केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ओडिसा. ओडिसा या राज्यामध्ये डी आर डी ओने बॅलिस्टिक मिसाईल अग्नी प्राईम याचे परीक्षण केले आहे. A P J Abdul Kalam Azad केंद्र आहे ओडिसा या ठिकाणी आणि याच ठिकाणी तीन एप्रिल दोन हजार ते दोन हजार चोवीस रोजी या अग्नी प्राईम या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राचे परीक्षण करण्यात आले आहे. या अग्नी प्राईमची जी निर्मिती आहे ती स्ट्रॅटेजिक कमांड फोर्स आणि डी आर डी ओ या दोघांनी केली आहे. ही जमिनीवरून जमिनीवर हल्ला करणारे एक बॅलिस्टिक क्ष क्षेपणास्त्र आहे. मध्यम पल्ल्याचे आहे. पंधराशे ते तीन हजार किलोग्रॅम एवढे वजन ते वाहून नेऊ शकते. आलं लक्षात? त्यानंतर डी आर डी ओ विषयी जाणून घेऊ. डी आर डी ओ म्हणजेच defence research and development organisation, म्हणजेच काय की संरक्षण संशोधन आणि विकास संघटना आहे ही. हिची स्थापना झालेली आहे एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी आणि सध्याचे अध्यक्ष आहेत समीर व्ही कामत. आलं लक्षात? बघा ओडिसा या ठिकाणी ही चाचणी झाली आहे, त्यामुळे ओडिसाविषयी जाणून घेऊ. नकाशामध्ये ओडिसा कुठे आहे हे बघून घ्या. हा जो पिवळ्या कलरचा दिसत आहे हा हा आहे ओडिसा. तर या ओडिसाची राजधानी आहे भुवनेश्वर आणि अगोदरचं नाव होतं उडीसा आणि हे उडीसा नाव बदलून दोन हजार अकरामध्ये ओडिसा ओडिशा असं नाव देण्यात आलं आहे. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघूया. उबेर चषक तसेच थॉमस चषक हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बॅडमिंटन. उबेर चषक तसेच थॉमस चषक हे जे आहेत हे बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. बॅडमिंटनचे खेळाडू कोण कोण आहेत सध्या चर्चेमध्ये असलेले? तर पी व्ही सिंधू, लक्ष्य सेन, किदंबी श्रीकांत, एच एस प्रणॉय आणि हे तर खूप चर्चेमध्येच आहेत. पुरुष दुहेरीमध्ये खेळतात हे बॅडमिंटनमध्येच सात्विक साईराज रंकारेड्डी आणि चिराग शेट्टी. सात्विक साईराज रंकारेड्डी आणि चिराग शेट्टी हे सुद्धा बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. ते सध्या खूप चर्चेमध्ये आहेत आणि ते बॅडमिंटन या खेळाचे आहेत हे लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. कार टी सेल थेरपी ही कोणत्या रोगाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, cancer. C A R T cell therapy ही जी आहे ही कॅन्सर या रोगाशी संबंधित आहे.
तर I I T बॉम्बेमध्ये या थेरपीची सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये काय करण्यात येतं की टी सेल जी आहे ही लायब्ररीमध्ये म्हणजे प्रयोगशाळेमध्ये तयार करण्यात येते गुणसूत्र वापरून आणि ती नंतर मग कॅन्सर झालेल्या व्यक्तीच्या शरीरामध्ये सोडली जाते आणि सोडल्याच्या नंतर हे जे टी सेल आहेत ना, टी सेल तयार करून त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये सोडले जातात आणि ते व्यक्तीच्या शरीरामध्ये जाऊन त्या ज्या ठिकाणी हे कॅन्सर झालेला आहे त्या ठिकाणच्या ज्या पेशी आहेत त्या पेशींना नष्ट करण्याचे कार्य करते. आलं लक्षात? ही भारताची पहिलीच घरगुती गुणसूत्र थेरपी आहे. कॅन्सरला समाप्त करण्यासाठी ही भारताची पहिलीच घरगुती गुणसूत्र थेरपी आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. कार याचे पूर्ण रूप काय आहे? Chimeric antigen receptor. Chimeric antigen receptor हे कारचे पूर्ण रूप आहे. बघा, कॅन्सरला कर्करोग कर्करोग असे सुद्धा म्हणतात आणि हा एक असंसर्गजन्य रोग आहे. तंबाखूमुळे, धुरावर भाजलेले पदार्थ खाल्ल्यामुळे, बियरचे अतिसेवन केल्यामुळे किंवा काही विषाणू विषाणूमुळे सुद्धा हा कर्करोग होत असतो. आलं लक्षात? कर्करोगाच्या अभ्यासाला ओंकोलॉजी असे म्हणतात. त्यासाठी बायोप्सी म्हणजे ज्या ठिकाणी कर्करोग झाला आहे तो भाग काढून तेथील अवयवाचा तुकडा काढून तेथील पेशीचा अभ्यास केला जातो, त्याला बायोप्सी असे म्हणतात. तसेच यासाठी गॅमा किरणांचा उपयोग सुद्धा केला जातो. जीन थेरपी यासाठी आहे, जीन थेरपी. तसेच हार्मोन थेरपी सुद्धा आहे. Gene therapy, hormone therapy, chemotherapy ह्या थेरपी या कर्करोग या रोगाशी संबंधित आहेत. तसेच ही नवीन आता C A T C C A R T cell थेरपीसुद्धा cancer या रोगासाठी घरेलू थेरपी म्हणून उपलब्ध करून देण्यात आली आहे. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच बघूया. निवडणूक रोखे योजना ही कधी सुरू झाली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणतीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी. बघा, निवडणूक रोखे हे सध्या खूप चर्चेमध्ये आहेत. आजच्या लोकसत्ताला याविषयी एक एक संपादकीय लेखसुद्धा आलेला आहे आणि त्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे की बारा एप्रिल दोन हजार एकोणीस ते चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस या काळामध्ये पंचेचाळीस कंपन्यांनी एकूण चौदाशे बत्तीस कोटी रुपयांची निवडणूक रोखे खरेदी केली आहेत आणि त्यापैकी एक हजार अडुसष्ट कोटी रुपये हे केंद्रातील जे सत्ताधारी पक्ष आहेत यांना दिले गेले आहेत आणि हे प्रमाण साधारणतः पंच्याहत्तर टक्के एवढे आहे. आलं लक्षात? त्यानंतर बघू नेक्स्ट क्वेश्चन. प्रश्न असा आहे की रिकामी जागा या देशामध्ये गेल्या पंचवीस वर्षातील सर्वात मोठा भूकंप झाला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.